पुण्यातील कुख्यात गुंड nilesh ghaiwal बनावट पासपोर्टवर लंडनला पळाल्याची माहिती पुणे पोलिसांच्या तपासात समोर आलेली आहे. अहिल्यानगरमधील माजी मंत्र्यांच्या राजकीय दबावाचा वापर करत घायवळनं खोटा पत्ता मिळवत बनावट पासव पासपोर्ट बनवला आणि पुण्यातील कोथरूडमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणातील कुख्यात गुंड nilesh घायवळवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. घायवळ विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. खोटी कागदपत्र तयार केल्याप्रकरणी घायवळ विरोधात गुन्हा दाखल होणार आहे. nilesh घायवळनं गुन्हेगारी कृत्यामधून खूप मोठ्या प्रमाणात पैसा कमावला असून त्यातूनच त्यानं लंडनमध्ये घर घेतल्याची ही माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे. अहिल्यानगरमधील माजी मंत्र्यांच्या नावाचा त्यानं वापर केला असल्याचं देखील कळतंय. पुण्यातील कुख्यात गुंड nilesh ghaiwal बनावट पासपोर्टवर लंडनला पळाल्याची माहिती पुणे पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे आणि साहेबराव कोकणे दोघेही आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैभव, सगळ्यात आधी तुमच्याकडे येते. nilesh ghaiwal हा लंडनला पळाल्याची माहिती मिळते बनावट पासपोर्ट तयार करून, काय या संदर्भातली अधिकची माहिती?
प्राजक्ता, nilesh घायवळवर पुणे आणि परिसरामध्ये जवळपास म्हणजे पुणे ग्रामीणमध्ये सतरा पेक्षा जास्त गुन्हे जे आहेत ते दाखल होते आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला पासपोर्ट मिळणं पुण्यातून हे जवळपास अशक्य होतं. त्यामुळे nilesh ghaiwal यांना शक्कल लढवत गेले काही काळ तो नगर जिल्ह्यातल्या कर्जत जामखेड परिसरामध्ये प्रचंड ऍक्टिव्ह होता. तिथं त्याला स्थानिक राजकारण्यांकडून मोठं पाठबळ जे आहे ते पाठबळ मिळत होतं आणि या परिस्थितीमध्ये त्यानं तिथून खोटा पत्ता जो आहे कोतवाली पोलीस ठाण्याच्या परिसरात जो माळीवाडा आहे तिथला एक खोटा पत्ता त्यानं दिला आणि त्या खोट्या पत्त्यावरती कोतवाली पोलिसांनी त्याचं व्हेरिफिकेशन केल्याचं दाखवलं. कॅरेक्टर सर्टिफिकेट जे ते त्याला क्लीन दिलं आणि त्याला पासपोर्ट इश्यू झाला. जी माहिती आपल्याला मिळते त्यानुसार त्यानं त्याच्या मुलाला लंडनला शिकायला पाठवलंय. गेले काही वर्ष दोन हजार एकोणीसला हा पासपोर्ट महत्वाचा म्हणजे इश्यू झालाय nilesh ghaiwal याला आणि तोपर्यंत अजून पुणे पोलिसांना याची कुठली कल्पना जी आहे ती कल्पना नव्हती. या सगळ्या परिस्थितीमध्ये आता जेव्हा nilesh घायवळला सातत्याने हे विचारलं जातं किंवा त्याचा पासपोर्ट कुठून आला हे विचारलं जातं त्यावेळेस खरा प्रश्न उपस्थित होतो की नगरच्या कोतवाली पोलिसांनी nilesh ghaiwal याला पासपोर्ट कुणाच्या सांगण्यावरून दिला. तत्कालीन एक माजी मंत्री जे आहेत नगर जिल्ह्यातले त्यांच्या सांगण्यावरून हा पासपोर्ट दिला जातोय अशा तक्रारी ज्या आहेत त्या सतत येत होत्या. या सगळ्या एकूण प्रक्रियेत पासपोर्ट देताना जे कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करावं लागतं त्यासाठी. दुसरा महत्वाचा मुद्दा, nilesh ghaiwal हा लंडनला जाण्याइतपत पैसे जे आहेत ते त्याच्याकडे कुठून आले असा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो तेव्हा आणखी एक महत्वाचा मुद्दा समोर आलाय. गेल्या काही काळ तो कर्जत जामखेड नगर जिल्ह्याच्या परिसरामध्ये ज्या विंडमिल आहेत, पवनचक्क्या ज्यांना म्हटलं जातं, त्या पवनचक्क्यांच्या संदर्भात काम करत असल्याचं, त्यांना प्रोटेक्शन देण्याचं कंपनीच्या किंवा त्या तिथं लावू देण्यासाठी तो स्थानिक नागरिकांना किंवा तिथल्या स्थानिक ज्यांच्या जमिनी आहेत त्यांना हाताशी धरून या कंपन्यांकडून त्यांना कोट्यवधी रुपयांची खंडणी उकळली असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळते. जवळपास पंचवीस ते तीस कोटी रुपये त्यांनी या काळामध्ये गोळा केलेले आहेत. केवळ एवढंच नाही तर ऐंशी पंचावन्न नंबरच्या जवळपास चार गाड्या या एकाच दिवशी त्यानं घेतलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये एक स्कॉर्पिओ, तीन स्कॉर्पिओ आहेत, एक फॉर्च्युनर आहे आणि तो एरवी फिरताना सुद्धा या सगळ्या परिसरामध्ये याच गाडीतून फिरत होता. त्यामुळे हा सगळा प्रकार जो आहे तो nilesh ghaiwalच्या बाबतीमध्ये जेव्हा हे सगळं घडत होतं, त्याला राजकीय पाठबळ मिळत होतं, त्याचे अनेक व्हिडिओ समोर येत आहेत ज्याच्यामध्ये तो सुरेश धसांबरोबर दिसतोय, राम शिंदेबरोबर दिसतोय, नगर जिल्ह्यातले जे नेते आहेत त्यांच्याबरोबर, संजय बांगर जे परभणीचे शिवसेनेचे नेते त्यांच्यासोबत तो त्यांच्या गाडीत बसून फिरतोय विद्यमान आमदारांच्या. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये पुण्यातल्या टोळी प्रमुख असलेल्या घायवळनं या अशा पद्धतीनं पासपोर्ट मिळवून लंडनला जाणं हे इथल्या व्यवस्थेचं पूर्ण अपयश आहे. पोलिसांच्या नाकावरती टिचून खोटा पत्ता देऊन या हा पासपोर्ट मिळवणं आणि लंडनला जाणं, तो त्यापूर्वी मोठी आर्थिक रसद जी आहे ती स्वतःसाठी उभी करणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घायवळच्या बाबतीमध्ये समोर येत आहेत, जे अत्यंत दुर्दैवी असं म्हणावं लागेल. एखादा गुन्हेगार, कुख्यात गुन्हेगार या अशा पद्धतीनं व्यवस्थेच्या नाकावर टिचून जेव्हा हे सगळे उद्योग करतो तेव्हा यंत्रणा काय करते असा प्रश्न उपस्थित होतो. या दरम्यानच्या काळामध्ये आता सगळ्यात महत्वाची बाब जी आहे ती जी समोर येते त्यानुसार आता खोटे कागदपत्र दिल्याच्या गुन्ह्यावरून निलेश घाय खोटे कागदपत्र दिल्याच्या प्रकरणामध्ये पुणे पोलीस जो आहे तो शून्य क्रमांकानं गुन्हा दाखल करून नगरच्या कोतवाली पोलिसांकडे तपासासाठी वर्ग करतील. त्यावेळेस ज्या अधिकाऱ्यांनी हे त्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट दिलेलं होतं त्या अधिकाऱ्यांची या प्रकरणामध्ये चौकशी होणार का, तो नेता अहिल्यानगरमधला कोण, असे अनेक प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं समोर येतील का, हाही महत्वाचा मुद्दा असणार आहे. ज्या ज्या नेत्यांनी निवडणुकीच्या दरम्यान या nilesh ghaiwalची मदत घेतलेली होती त्यांचं नेमकं काय, हे राजकीय पाठबळ जेव्हा या गुंडांना मिळतं तेव्हा या सगळ्या प्रक्रियेत व्यवस्थेवरती जे प्रश्न उभे राहतात त्याचं नेमकं काय, असे अनेक मुद्दे आहेत.
हम्म बरं, निश्चितच या संपूर्ण प्रकरणात आता नेमकं पुढे काय येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वैभव, तुम्ही असेच सोबत राहा. थेट जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. साहेबराव, nilesh ghaiwal हा कोणता तरी राजकीय दबाव वापरून खरं तर लंडनला पळून गेला असं अशी चर्चा सुरू झालेली आहे, या संदर्भात काय अधिकची माहिती?
nilesh ghaiwal याच्यावरती गुन्हे दाखल होते, त्यामुळे प्रामुख्याने पुण्यामध्ये सर्वात जास्त गुन्हे दाखल आहे. नगर जिल्ह्यामध्ये त्याच्यावरती आतापर्यंत गुन्हा दाखल नाहीये.
हम्म
याचाच फायदा घेऊन दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी ते बनावट पासपोर्ट काढला होता. त्याच्यामध्ये इथंच आपल्या मागे जे आहे ते गौरी घुमट आणि एक साईडला आहे ते आनंदी बाजार, हे दोन जे आहेत त्या ठिकाणी दोन गल्ले आहेत आणि इथून चारशे मीटर अंतरावरती कोतवाली पोलीस स्टेशन आणि तिथून दोनशे मीटर अंतरावरती माळीवाडा आहे. असा चार ठिकाणचा प-, नावं देऊन त्यांनी तो बनावट पासपोर्ट तयार केलेला आहे. आणि त्यांनी कोतवाली पोलिसांनी असं व्हेरिफिकेशन न करता तो पासपोर्ट मंजूर केलेला आहे, कारण नगरच्या पोस्ट ऑफिसमध्ये तो, अ, त्याचं व्हेरिफिकेशन होतं आणि त्याला त्यासाठी पोलिसांचं, अ, लेटर लागतं. यानंतर झाल्यानंतर तरी सगळ्या प्रकरणामध्ये कुणालाही न सांगता नगरमध्ये कुणाला ती कल्पना नव्हती की अशा प्रकारे त्याचा पासपोर्ट नगरमध्ये आहे. कारण nilesh ghaiwal जो आहे प-, हा मधल्या काळामध्ये प्रचंड ॲक्टिव्ह होता. कर्जत, जामखेड आणि आष्टी ह्या भागामध्ये जो आहे तो प्र-, प्रामुख्याने ॲक्टिव्ह होता. त्यामुळं त्याला राजकीय पाठबळ हे पहिल्यापासूनच आहे. त्यामुळं राजकीय पाठबळामुळेच त्याला दोन हजार एकोणीसमध्ये जो पासपोर्ट मिळाला त्याची चर्चा सुरू झालेली आहे. आत्ता आपण पाहतो ह्या प्रकरणामध्ये जो पासपोर्ट, अ, जो पासपोर्ट दिला होता त्याच्यामध्ये तत्कालीन अधिकारी जे आहेत, कर्मचारी जे आहेत, ते एक पूर्णपणे टीम असते की पासपोर्ट व्हेरिफिकेशन करण्याची, तर त्यांनी काय व्हेरिफिकेशन केलं होतं. यानंतर जो वैभव सरांच्या म्हणण्याप्रमाणे जर पुण्यामध्ये गुन्हा दाखल तर तो नगरमध्ये येईल, पण जो प्रश्न आहे त्याचा
बरं, ठीक आहे. वैभव आणि साहेबराव, तुम्हा दोघांचेही धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.